Swarupa Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पालकची हटलेली भाजी. त्यासाठी आपल्याला एक जुडी पालक लागणार आहे, थोडीशी हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि हिरवी मिरची. आता आपण पालक कट न करता धुवून घेऊ. आपल्याला कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत एक दोन पालकाच्या. त्यासाठी आपण गॅस चालू करू, त्यावरती कुकर ठेवू, दोन ग्लास पाणी टाकून घेऊ. ते उकळी येईपर्यंत तोपर्यंत पालक धुवून घेऊ. पालक धुवून झाला आहे, तो कापून घेऊ. या पद्धतीने पालक कट करून घेतलाय. आणि गरम आहे, त्यामध्ये आपण पालक टाकूया. पालक शिजण्यासाठी थोडंसंच पाणी टाकायचं आहे, कारण पालकने पण पाणी सुटते आणि ही भाजी जास्त पातळ नसते. हे बघा, आपण टाकून घेतलाय. यामध्ये शेंगदाणे टाकून हरभऱ्याची डाळ धुवून घेतली, ती टाकून घेतो आपण. कट केलेली हिरवी मिरची टाकून चार ते पाच हिरवी मिरची घेतली आहे आणि थोडंसं मीठ टाकत आहे. हे पाहून घ्या, पाणी कमीच आहे, थोडंसं जा जास्त वाटलं तर आपण काढून घेऊ. मी थोडं काढते. उकळत आहे, आपण कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या होऊ देऊ. कुकरमध्ये वाफ बसत आहे, दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या. आपल्या दोन शिट्ट्या झाल्या, आपण गॅस बंद करू. कुकरची वाफ गेली, आपण कुकर खाली घेऊ. भाजीसाठी थोडी चिंच लागणार आहे, ती धुवून घेऊत आपण. चिंच भिजण्यासाठी पाणी टाकून शिजलेली भाजी आपण कुकरमध्ये एका टोपल्यात काढून घेऊ. भाजी फोडणीसाठी आपल्याला लसूण लागणार आहे, ते आपण खलबत्त्यात कुटून घेऊ.
भाजी फोडणीसाठी आपण कढई गरम करू. त्यामध्ये दोन पळ्या तेल. तेल तापेपर्यंत आपण शिजवलेल्या भाजीमध्ये बेसन पीठ ॲड करू. भाजीमधलं पाणी बघून घ्या, थोडंसंच आहे, त्यामुळे एक चमचा बेसन पीठ टाकते पोह्याचं. जास्त टाकल्याने घट्ट होते आणि चव लागत नाही. आणि हे रवीच्या साहाय्याने फेटून घेऊ आपण. आपण फेटून घेतले पीठ. आपलं तेल पण तोपर्यंत गरम झालंय. फोडणी टाकू. मोहरी, मोहरी फुटली चांगली. लसण टाकू, जिरे, लसण लालसर झाला आहे, त्यामध्ये थोडी हळद टाकू, तिखट एक चमचा आणि थोडीशी धना पावडर. आपण चिंच भिजवलेले त्याचं पाणी टाकू आणि पालकची भाजी टाकून घेऊ. पालकची भाजी जास्त असल्यामुळे पालकला पण मीठ असते, म्हणून आपण अगोदर पण थोडंसं टाकलं होतं शिजवताना आणि आता थोडंसं टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायचं आणि कमी गॅसवरती थोडं शिजवून घेऊ आपण. पहा, आपली भाजी शिजत आहे.
थोडं पाणी आहे, आपण शिजवून घेऊ अजून. आपली भाजी शिजून झाली आहे मस्त. बंद करू गॅस. पंक्तीमध्ये किंवा मंदिरामध्ये जेवायला असते त्या ठिकाणी ही अशी पालकची हटलेली भाजी केलेली असते, खूप छान लागते. आणि चिंच टाकल्यामुळे आपल्या भाजीला चव आलेली आहे छान. तुम्हाला जर आवडली असेल याची रेसिपी मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा आपली भाजी तयार. धन्यवाद.